नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण करणार आहोत कोकणातील पारंपरिक गोडाचा पदार्थ काकडीचे धोंडास. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम काकडीचे धोंडास करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आपण इथे बघूया. तर मी इथे दोन टीस्पून विलायची पावडर घेतलेली आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी चार ते पाच टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. रात्रभर भिजवलेले शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी. त्यानंतर इथे रात्रभर भिजवलेले आपल्याला काजू देखील घ्यायचे आहेत अर्धी वाटी. इथे मी पाव किलो गूळ घेतलेला आहे, तुम्ही खिसून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे अर्धी वाटी चण्याची डाळ लागणार आहे भिजवलेली आणि तांदूळ लागणार आहेत. तर हे जे तांदूळ आहेत ते मी रात्री स्वच्छ धुवून घेतले होते आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्यावरती मी ह्याला सुकत ठेवलेले आहेत. तर इथे आपल्याला अशी एक मोठी काकडी लागणार आहे. तर ह्याचा आता आपल्याला किस करून घ्यायचा आहे. तर हे जे शेंगदाणे आहेत तर ह्याचे जे साल आहेत ते आपल्याला काढायचे आहेत आणि ह्याचे दोन भाग करायचे आहेत. तर अशा प्रकारे शेंगदाण्याचे आपल्याला दोन भाग करून त्याची साल काढायची आहे. तर इथे सर्व जे शेंगदाणे आहेत ते मी अशाच प्रकारे आता सोलून घेणार आहे. तर इथे आता आपण सर्वप्रथम तांदूळ भाजून घेऊया, म्हणजे जेणेकरून तांदळामधला जो थोडासा ओलसरपणा असेल तो निघून जाईल. आपल्याला तांदळाचा रवा काढायचा आहे, त्यासाठी इथे मी चार ते पाच मिनिटं थोडेसे तांदूळ भाजून घेणार आहे. तर आपल्याला मीडियम गॅसवरती हे जे तांदूळ आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जास्त नाही भाजायचे आहेत, थोडेच भाजायचे आहेत. त्यानंतर आपण जेव्हा ह्याचा रवा काढून घेऊ त्यानंतर आपल्याला हे ह्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा इथे चार ते पाच मिनिटं झालेले आहेत, तांदूळ व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. तर इथे आता आपण गॅस बंद करूया, तांदूळ थंड करून घेऊया आणि मग त्यानंतर आपण तांदळाचा रवा काढून घेऊया. जास्त जुना तांदूळ नाही यूज करायचा आहे आपल्याला, जो नवीन असेल तांदूळ तोच आपल्याला यूज करायचा आहे. तर इथे तांदूळ मी एका ताटामध्ये काढून घेते आहे आणि ह्याला आता आपण थंड करून घेऊया. ह्याला व्यवस्थित असं आपल्याला पसरून ठेवायचं आहे, म्हणजे हे लवकर थंड होतील. तर तोपर्यंत आपण इथे काकडी चिरून घेऊया. तर सर्वप्रथम काकडीचे जे देठ आहेत ते आपल्याला कापून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडचे आपल्याला काकडीचे जे देठ आहेत ते असे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काकडीचे तीन भाग करायचे आहेत. आपल्याला याच्या आतमध्ये जी बी आहे ती काढून टाकायची आहे. तर त्यासाठी मी इथे काकडीचे तीन भाग केलेले आहेत आणि आता ह्याची आपण साल काढून घेऊया. तर आपल्याला सर्व काकडीची साल काढून घ्यायची आहे.
तर इथे मी सर्व काकडीची साल काढून घेतलेली आहे. आता या काकडीचे आपण तीन भाग करून घेऊया, म्हणजे जेणेकरून ह्याच्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला व्यवस्थित अशा काढता येतील. तर मी इथे अशा प्रकारे या काकडीचे तीन भाग करून घेत आहे आणि आता ह्याला ह्याच्या आपल्याला सर्व बिया अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्व काकडीच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण काकडी इथे खिसून घेऊया. तर एकदम बारीक खिसणीने आपल्याला ही काकडी नाही खिसायची, तर मीडियम खिसणी जी असते आकाराची त्या खिसणीने आपल्याला ही काकडी जी आहे ती खिसून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व काकडी खिसून घेतलेली आहे. एवढे मीडियम आकाराची आपल्याला काकडीचा खीस हवा आहे, एकदम बारीक आपल्याला खिसणी इथे वापरायची नाहीये. तर आता तांदूळ पण इथे थंड झालेले आहेत. आपण आता तांदळाचा रवा काढून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे थोडे थोडे तांदूळ घालून प्लस मोडवरती आपल्याला हे जे तांदूळ आहेत त्याचा रवा तयार करून घ्यायचा आहे. तर हा जो रवा आहे तो आपल्याला जास्त जाड पण नकोय आणि जास्त बारीक पण नकोय. तर अशा प्रकारे मीडियम मध्ये हा रवा जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, बारीक चाळणी. तर या चाळणीमधून आपल्याला हा जो रवा आहे तो चाळून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून जे पा एकदम बारीक जे पीठ झालेलं आहे ते निघेल. तर इथे मी सर्व जे तांदूळ आहेत ते व्यवस्थित अशा त्याचा रवा काढून घेतलेला आहे आणि आता ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी दहा ते पंधरा मिनिटं हे जे तांदूळ आहेत ते व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. ब्राऊन रंगावरती आपल्याला हे जे तांदूळ आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. मगाशी आपण चार ते पाच मिनिटच भाजलेलं, पण आता हे जे तांदूळ आहेत रवा काढल्यावरती आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा अशा प्रकारे मी थोडेसे ब्राऊन रंगावरती तांदूळ भाजून घेतलेले आहेत. आता हा रवा आपण एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊया. तर इथे मी एका टोपामध्ये तीन ते चार टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. आता या तुपामध्ये आपण काकडीचा खीस घालूया. आता हा जो काकडीचा खीस आहे तो आपल्याला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये काजूगर घालूया. त्यानंतर आता यामध्ये आपण शेंगदाणे घालूया सोललेले, चण्याची डाळ घालायची आहे, गूळ घालायचा आहे आणि ह्याला आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये. तर व्यवस्थित असं ह्याला आपण मिक्स करून घेऊया.
तर बघा इथे मी व्यवस्थित असं ह्याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं मी ह्याला छान असं शिजवून घेतलेलं आहे काकडीला. त्यानंतर आता यामध्ये आपण रवा घालणार आहोत आणि तो देखील आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. काकडीमध्ये सर्व गोष्टी व्यवस्थित शिजल्या पाहिजेत, त्यासाठीच आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला व्यवस्थित काकडीचा जो रस आहे, काकडी आहे आणि त्यामध्ये घातलेल्या सर्व जिन्नस आहेत त्या व्यवस्थित अशा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता हा जो रवा आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. काकडीला भरपूर पाणी सुटल्यामुळे मी यामध्ये वरतून पाणी घातलेलं नाहीये. जर तुम्हाला वाटत असेल की खूप सारण आपलं जे घट्ट झालेलं आहे तर यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी मिक्स करू शकता. तर आता ह्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ह्याला गॅसवरती एक तवा ठेवून त्यावरती हे टोप ठेवून आपल्याला हे जे सारण आहे ते व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण वेलची पूड घालूया आणि त्याला पण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर बघा ह्याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती आपण हळदीची पानं ठेवणार आहोत. हळदीची पानं ठेवल्यामुळे याला सुवास छान येतो, त्यामुळे यावरती हळदीची पानं ठेवत आहे मी. आता ही माझ्याकडे सुकवलेली हळदीची पानं होती, जर तुमच्याकडे ताजी हळदीची पानं असतील तर उत्तमच. तर अशा प्रकारे वरती आपल्याला ही हळदीची पानं जी आहे ती अशी व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे तव्यावरती आपल्याला हा टोप ठेवायचा आहे. गॅसचा फ्लेम एकदम बारीक करायचा आहे आणि वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला ह्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथे वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहेत आणि आपलं जे धोंडास आहे ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर आता ह्याला रात्रभर असंच या टोपामध्ये ठेवायचं आहे झाकून. त्यानंतर मग ह्याचे जे काप आहेत ते आपण करणार आहोत. तर आधी सर्वप्रथम आपल्याला यावरचे जे हळदीची पानं आहेत ती काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याला स्क्वेअर शेपमध्ये असं कापून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण ढोकळा कापतो त्याच प्रकारे आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आधी चाकूच्या साहाय्याने आपल्याला ह्याच्या ज्या कडा आहेत त्या सोडवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे चाकू गोल फिरवून आणि त्यानंतर मग आपल्याला ह्याचे जे काप आहेत ते करायचे आहेत. तर बघा इथे मी व्यवस्थित अशी ह्याची जी कडा आहे ती सोडवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ह्याची आता काप करून घेऊया. तुम्हाला स्क्वेअर शेपमध्ये हवे तर स्क्वेअर शेपमध्ये करू शकता किंवा डायमंड शेपमध्ये केले तरी पण चालतील. जसं तुम्हाला आवडेल त्या प्रकारे तुम्ही याला कापू शकता. तर अशा प्रकारे मी याला स्क्वेअर शेपमध्ये इथे कापत आहे. तर बघा इथे मी सर्व जे धोंडास आहेत ते असे कापून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आपला मस्त असा धोंडास तयार आहे.
तर अशा प्रकारे आपला कोकणातील पारंपरिक गोडाचा पदार्थ तयार झालेला आहे. हा जो पदार्थ आहे तो तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता. फक्त आपण जे आता नॉर्मल तांदूळ वापरले आहेत त्याऐवजी तुम्ही वरईचे तांदूळ वापरून हा जो पदार्थ आहे तो तयार करू शकता आणि उपवासाला खाऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज सोबत, तोपर्यंत धन्यवाद.